Hi everyone, I am your friend Mister Ishwar Yadav. Let us discuss how to communicate on mobile phone without any grammar or vocabulary focus. बघा मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो फारच उपयुक्त ठरणार आहे. कुठल्याही प्रकारचं व्याकरण किंवा व्होकॅब्युलरी फोकसचा अभ्यास न करता आपण सहजरित्या मोबाईल फोनवर अगदी सोपी सोपी मराठी वाक्य इंग्रजीमध्ये बोलू शकतो. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर न व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज कृपया करून सबस्क्राईब करायला, लाईक्स करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू मात्र नका. Let us start how to communicate on mobile phone. The first sentence. बघा मित्रांनो, फोन आल्यानंतर आपण म्हणतो hello, hello, who is this? Hello, कोण बोलत आहे? Hello, who is this? Hello, कोण बोलत आहे? Hello, who is this? Hello, कोण बोलत आहे? समोरून उत्तर येतं, Hi, I am Ishwar calling. आता मी या ठिकाणी माझं नाव घेतलेलं आहे, तुम्ही तुमचं नाव वापरू शकता. म्हणजे Hi, I am Ishwar calling. तुम्ही म्हणू शकता Hi, I am Rohit calling. तुमचं जे नाव असेल ते तुम्ही तिथे यूज करू शकता. Hi, I am Ishwar calling, मी ईश्वर बोलत आहे. किंवा Hi, it is Ishwar calling. Hi, it is Ishwar calling, मी ईश्वर बोलत आहे. त्यानंतर समोरच्या व्यक्तीला तुमच्या घरातील व्यक्तीशी जर बोलायचं असेल तर तो तुम्हाला म्हणेल, Can I speak to Viraj please? Can I speak to Viraj please? कृपया मी विराजशी बोलू शकतो का? आता विराज हा तुमच्या घरातला सदस्य आहे, म्हणजे ज्याला तुम्ही फोन केलेला आहे त्याच्या घरातला तो सदस्य आहे. तुम्ही विचारलं, Can I speak to Viraj please? कृपया मी विराजशी बोलू शकतो का? समोरचा व्यक्ती सांगू शकतो, Yes, you can speak with Viraj. हो, तुम्ही विराजशी बोलू शकता, तो जर घरात असेल तर. नाहीतर तो म्हणणार नो you can't, नाही तुम्ही बोलू शकत नाही. He is not here. He is not here. तो इथे नाहीये, बरोबर. त्यानंतर तुम्ही त्याला म्हणू शकता can he call me back later? Can he call me back later? तो मला नंतर पुन्हा फोन करू शकतो का? Can he call me back later? तो मला पुन्हा नंतर फोन करू शकतो का? Yes, definitely he will call you back later. हो, निश्चितच तो पुन्हा तुम्हाला नंतर फोन करू शकतो. Yes, he call he will call you back later. हो, निश्चितच तो तुम्हाला पुन्हा फोन करू शकतो. आता तुम्हाला म्हणायचं आहे मित्रांनो की माझं नेटवर्क खराब आहे. I have a bad connection. I have a bad connection. I have a bad connection म्हणजे माझं फोनचं जे नेटवर्क आहे ते खराब आहे. किंवा I have no signal. I have no signal in my phone. I have no signal in my phone. माझ्या फोनमध्ये सिग्नल नाही असे तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, you are breaking up. You are breaking up. You are breaking up म्हणजे तुमचा आवाज तुटून तुटून येत आहे, म्हणजे स्पष्टपणे ऐकायला येत नाही. तुमचा आवाज तुटून तुटून ऐकायला येत आहे. You are breaking up हे वाक्य तुम्ही त्या ठिकाणी बोलू शकता. जर तुम्हाला ऐकायला आलं नाही फोनवर समोरच्याचं संभाषण जर कळालं नाही तर तुम्ही म्हणू शकता could you repeat that please? Could you repeat that please? कृपया ते तुम्ही पुन्हा सांगू शकणार का?
पुन्हा सांगू शकाल का? कृपया तुम्ही ते पुन्हा सांगू शकाल का? Could you please repeat that असंही म्हणू शकता किंवा could you please could you repeat that please, could you repeat that please. Please हा विनंती दर्शक शब्द शेवटी वापरायचा आहे. Could you repeat that please, कृपया ते तुम्ही पुन्हा रिपीट करू शकाल का? तर अशा पद्धतीने तुम्ही विचारू शकता. पुढचं वाक्य बघा. I am sorry, I am sorry I was cut off. I am sorry I was cut off. I am sorry I was cut off. मला क्षमा करा, माझा फोन कट झाला होता. I am sorry I was cut off. मला क्षमा करा, माझा फोन कट झाला होता. तुमचा फोन कट जेव्हा होतो तेव्हा हे वाक्य तुम्ही सहजरित्या मोबाईल फोनवर बोलू शकतात. I am sorry, मला क्षमा करा. I was cut off, माझा फोन कट झाला होता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही म्हणू शकतात I need I need to let you go now. I need to let you go now. आता मला फोन ठेवायला पाहिजे. आता मला माझा फोन ठेवायला पाहिजे किंवा मी माझा फोन ठेवत आहे. I need to let you go now हे वाक्य तुम्ही बोलू शकता. पुढचं वाक्य बोलू शकता I need to charge my phone. I need to charge my phone म्हणजे मला माझ्या फोनला चार्ज करण्याची गरज आहे. I need to charge my phone. मला माझ्या फोनला चार्जिंग करण्याची आवश्यकता आहे. तुमच्या फोनमध्ये जर टावर नसेल तर तुम्ही म्हणू शकता I have no signal here. I have no signal here. I have no signal here. येथे माझ्या फोनमध्ये टावर नाही किंवा सिग्नल नाही. My phone is freezing up. पुढचं वाक्य my phone is freezing up. My phone is freezing up म्हणजे माझा फोन हँग होत आहे. माझा फोन हँग होत आहे. My phone is freezing up.
I say I shall send you message on WhatsApp. I shall send you a message on WhatsApp. मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवणार. I shall send you a message on WhatsApp. मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर संदेश पाठवेल. त्यानंतर तुम्ही म्हणू शकतात, Is it your WhatsApp number? पुढचं वाक्य, Is it your WhatsApp number? हा तुमचा व्हॉट्सॲप नंबर आहे का? Is it your WhatsApp number? हा तुमचा व्हॉट्सॲप नंबर आहे का? Is it your WhatsApp number? I will pay you through PhonePe. I will pay you through PhonePe. म्हणजे मी तुम्हाला फोन पे मार्फत पैसे देईल. I will pay you through PhonePe. मी तुम्हाला फोन पे मार्फत पैसे देईल. तर मित्रांनो, अशी ही अगदी साधी सोपी वाक्य सहजरित्या तुम्ही मोबाईलवर बोलताना वापरू शकता. फक्त स्वतःमध्ये तेवढा आत्मविश्वास निर्माण करणं आवश्यक आहे.